श्री स्वामी समर्थ हा व्हिडिओ टाळू नकोस कारण देव तुला काहीतरी सांगू इच्छितो या आठवड्यात तुमचे आयुष्य पुढील स्तरावर जाईल या प्रवासात तुम्ही एकटे नाही आहात देव तुमच्या पाठीशी आहे जास्त विचार करू नका कारण लवकरच तुमच्या योजना पूर्ण होतील तुमची वेदना आरामात बदलेल आणि अडथळे चमत्कारात बदलतील त्यामुळे माझ्यावर विश्वास ठेवा आणि पुढे जा लवकरच तुम्हाला तुमच्या सर्व प्रयत्नांची परतफेड मिळेल जर तुझा देवावर विश्वास असेल तर स्वामी माऊली टाईप करा देव म्हणतो कृपया समजून घ्या की मी तुमच्या सर्व प्रार्थना ऐकतो तु। तुम्ही जे काही मागता ते सर्व तुम्हाला मिळत नाही याचा अर्थ असा नाही की मी ऐकत नाही याचा अर्थ असा की माझ्याकडे तुमच्यासाठी खूप चांगले काहीतरी आहे तुमची वेळ येत आहे तुमच्यासाठी काहीतरी चांगलं घडणार आहे खूप यश आणि अनेक आशीर्वाद मिळत आहेत विश्वास करत रहा आणि तुमचे जीवन अधिक चांगल्यासाठी बदलत आहे हे पहा ईश्वर वेळ आणि दबाव वापरून सुरवंटाचे फुलपाखरामध्ये वाळूचे मोत्यामध्ये आणि कोळशाचे हिऱ्यामध्ये बदल करतो मग तो तुमच्यावरही काम करत आहे बाळा मी कधीकधी तुमचे रक्षण करण्यासाठी तुमच्या जीवनातून लोकांना काढून टाकतो मागे धावू नका जेव्हा तुम्ही देवाशी बोलता तेव्हा ती प्रार्थना असते देव तुमच्याशी बोलतो तेव्हा ते ध्यान असते तुम्ही सहमत असाल तर होय कमेंट करा देव म्हणतो तुम्ही कदाचित कठीण काळात असाल परंतु काळ नेहमी तुमच्याशी सर्वात कठीण लढतो जेव्हा त्याला माहीत असते की माझ्याकडे तुमच्यासाठी काहीतरी चांगले आहे तुम्ही सहमत असाल तर आत्ताच हा व्हिडिओ लाईक करा देव म्हणतो तुम मला तुम्ही नकारात्मक होणं थांबवण्याची गरज आहे गेल्या काळापासून तुम्ही स्वतःला खाली ठेवत आहात तुम्ही ते नसता जे तुम्ही स्वतःला सांगत राहता तुम्ही माझ्यासाठी मोठे आणि प्रिय आहात माझ्या बाळा मी तुझ्यावर प्रेम करतो तुमचा देवावर विश्वास असेल तर स्वामी माझं तुमच्यावर खूप प्रेम आहे कमेंट करा देव म्हणतो मी तुमची पावले क्रमाने ठेवीन आणि तुम्हाला आशीर्वाद उपचार कृपा प्रेम आणि नवीन संधीस संधीसह दैवी टक्कर देईन प्रार्थनेत राहा आणि हार मानू नका देव म्हणतो स्वीकारणे कठीण आहे तरीही बदल हा होणार आहे तू जे केले आहेस ते सर्व स्वीकारावे आणि तुझ्या वेदना माझ्या स्वाधीन करण्याची मला गरज आहे बाळा मी तुझ्यावर खूप प्रेम करतो लवकरच तुमची तुमच्यासाठी मोठ्या प्रमाणात चांगल्या ठिकाणी पदोन्नती केली जाईल तुम्ही इतका आनंद अनुभवाल की तुमच्या सोभोवतालचे प्रत्येकजण आनंदाने आणि विश्वासाने भरून जातील ग्रहणशील व्हा तयार रहा. तुम्ही तयार असाल तर स्वामी मी तयार आहे टाईप करा देव म्हणतो ज्या गोष्टींबद्दल तुम्ही प्रार्थना करत आहात त्या अचानक जाग्या होणार आहेत मी माझ्या चांगुलपणाने तुम्हाला आश्चर्यचकित करणार आहे तुम्ही एका नव्या अध्यायात पाऊल टाकत आहात तुम्ही वाट पाहण्यापासून जिंकण्यापर्यंत जाल मी तुझ्यावर जास्त प्रेम करतो जे तू समजू शकतोस देव म्हणतो नेहमी नम्र रहा, आपण आपल्या सोबतच्या लोकांशी आपली तुलना करू नका मी सर्वांना समानतेने निर्माण केलं बाळा मी तुझ्यावर प्रेम करतो देव सांगतो तुमच्या न बोललेल्या प्रार्थनेचे उत्तर दिले जाईल ही देवाची इच्छा आहे होय देव तुम्हाला ओळखतो देव तुमचे ऐकतो देव तुमच्यासाठीच आहे तू तु खूप धन्य आहेस देव तुमच्यावर प्रेम करतो तुम्ही सहमत असाल तर होय कमेंट करा देव म्हणतो जेव्हा तुम्हाला अडथळे आणि प्रश्नांचा साम सामना करावा लागतो तेव्हा शुद्ध आनंदाचा विचार करा कारण जेव्हा तुमच्या आत्मविश्वासाची चाचणी घेतली जाते तेव्हा ते वाते तुम्हाला माझ्याशी अधिक घनिष्ठ नातेसंबंध विकसित करण्याच्या स्थितीत ठेवते देव म्हणतो तू खूप काही करू शकतोस तुला दिलेले मन खूप शक्तिशाली आहे त्या शक्तीचा उपयोग करून प्रयत्न चालू कर पुढील दिवसात तुम्हाला पैशाच्या रूपात खूप आनंद मिळेल तसेच प्रेम आणि विपुलता मिळेल तुम्ही तयार असाल तर होय कमेंट करा लवकरच तुझी वाईट वेळ मी संपवणार आहे आता तुझ्या आयुष्यात आनंद मी आणणार आहे देव म्हणतो त्याच्यावर विश्वास ठेवा तुम्हाला काय हवे आहे हे त्याला माहीत आहे योग्य वेळी ते होईल देव म्हणतो मी तुझ्यावर या जगातील सर्वांपेक्षा जास्त प्रेम करतो मी तुला इतरांपेक्षा जास्त ओळखतो मी तुला इतरांपेक्षा जास्त समजून घेतो प्रत्येक जण तुला एकटे सोडत असताना मी नेहमीच तुझ्या बरोबर असतो तुमचा विश्वास असेल तर गॉड इज ग्रेट कमेंट करा देव म्हणतो समस्या सांगून रडणे थांबवा ते सोडवण्याचा विचार करा कारण जगात अशी कोणतीही समस्या नाही ज्यावर उपाय नाही कधीही हार मानू नका मी नेहमी तुमच्या सोबत आहे तुम्ही या गोष्टीशी सहमत असाल तर आत्ताच हा व्हिडिओ लाईक करा देव म्हणतो आपण हे एकटे करू शकत नाही परंतु आपण एकत्र करू शकतो जेव्हा तुम्ही संघर्ष करता तेव्हा माझे हृदय दुखते कृपया तुमच्या सर्व समस्या घेऊन माझ्याकडे या देव म्हणतो बदल स्वीकारणे नेहमीच सोपे नसते परंतु तुम्हाला जिथे जायचे आहे तिथे पोचवणे माझ्यासाठी आवश्यक आहे बदलाची अपेक्षा करा हे भयानक आहे पण मी तुझ्यासोबत आहे बाळा मी तुझ्यावर प्रेम करतो सर्व काही तुमच्या कल्पनेपेक्षा चांगले होणार आहे जेव्हा तुम्ही ही अपेक्षा न करता कृतज्ञ होण्याचे निवडता तेव्हा संपूर्ण विश्व चमत्कार प्रकट करतो तुमचा विश्वास असल्यास होय टाईप करा देव म्हणतो बलवान आणि धैर्यवान व्हा मी तुमचा देव आहे मी सहा दिवसात जग निर्माण केले माझ्यावर विश्वास ठेवा मला तुमच्यावर आणि तुमच्या सर्व समस्यांवर विजय मिळवण्यात मदत करण्याची शक्ती आहे जो माझा हा शक्तिशाली संदेश शेवटपर्यंत पाहिल तो भाग्यवंत ठरेल देव म्हणतो हा शनिवार तुम्हाला अशा प्रकारे आश्चर्यचकित करणार आहे ज्याची तुम्ही कधीही अपेक्षा केली नसेल तुमचे जीवन तुमच्या आयुष्यात सर्वत्र चमत्कारांनी भरले जाईल मोठ्या अपेक्षा करा देव म्हणतो तुझी इच्छा पूर्ण झाली आहे दावा करण्याची वेळ आली आहे तुम्ही त्याची खूप वाट पाहिली होती पण आता ती खरी होणार आहे देव म्हणतो तुमच्यासाठी चांगली बातमी येत आहे हे एक लक्षण असेल की अलीकडे घडलेल्या सर्व गोष्टी वेगळ्या असूनही तुम्ही आता योग्य मार्गावर आहात माझ्याजवळ तुझे खरे बोल आहेत जोपर्यंत तुमची परिस्थिती बदलत नाही तोपर्यंत प्रार्थना कर चमत्कार दररोज घडतात म्हणून विश्वास ठेवणे थांबवू नका देवाची कृपा सदैव आपल्यावर आहे तुमचा देवावर विश्वास असेल तर होय माझा देवावर विश्वास आहे कमेंट करा देव तुमच्यामध्ये भविष्यासाठी परिपूर्ण तयारीत आहे जे फक्त तोच पाहू शकतो त्याची काळजी करू नका त्याद्वारे प्रार्थना करा तुम्ही सहमत असाल तर परमेश्वरी शक्ती सोबत आहे कमेंट करा देव म्हणतो तू खूप सहन केलं आहेस मला तुला मुक्त करायचं आहे मला तुमची मदत करायची आहे बाळा मी तुझ्यावर प्रेम करतो आता शांतपणे तुम्ही हे बोला मी माझ्या जीवनात विपुलता स्पष्टता आरोग्य प्रेम आणि सकारात्मक ऊर्जेचे स्वागत करतो माझ्या आयुष्यातील प्रत्येक गोष्टींसाठी मी कृतज्ञ आहे आणि मला खात्री आहे की माझा दिवस खूप चांगला जाईल प्रिय देवा मला तुझे मूल म्हणून संबोधल्याबद्दल धन्यवाद माझी बाजू घेतल्याबद्दल धन्यवाद आयुष्याच्या आणखी एका दिवसासाठी धन्यवाद मीही तुझ्यावर प्रेम करतो आठवण देव ही आपली शेवटची आशा नाही तोच आपली एकमेव आशा आहे प्रत्येक अडचणीत तो आपल्या सोबत असेल तो नेहमीच आमचा मार्गदर्शक असेल संकटात असताना ताण घेऊ नका विश्वास ठेवा देव मार्ग काढेल तुम्ही सहमत असाल तर होय कमेंट करा देव म्हणतो मी जगाचा प्रकाश आहे जर तुम्ही माझे अनुसरण केले तर तुम्हाला अंधारात चालावे लागणार नाही कारण तुमच्याकडे जीवनाकडे नेणारा प्रकाश असेल तिथून पुढच्या दिवसात तुझ्या घरी लक्ष्मी येणार आहे वाईट कर्म करू नकोस देव तुमच्या जीवनातून विषारीपणा काढून टाकत आहे प्रेम तुमच्या मार्गावर येत आहे पैसा तुमच्या मार्गावर येत आहे तुम्ही पूर्वीपेक्षा जास्त आनंदी होणार आहात जेव्हा तुम्हाला वाटते की ते संपले आहे तेव्हा अशा कधीही गमावू नका देव तुम्हाला एक चमत्कार पाठवत असतो देवावर विश्वास असेल तर हा व्हिडिओ लाईक करा सहमत असाल तर स्वामी आई टाईप करा इतके सुसंगत राहिल्यामुळे तुम्हाला किती आशीर्वाद मिळत आहेत याची तुम्हाला कल्पना नाही ही, ही अक्षरशः तुमची प्राप्त करण्याची वेळ आहे देव म्हणतो गे तुम्ही गेल्या काही काळापासून खूप चिंतेत आहात आपल्यासाठी उपस्थित राहणे आणि आपल्या सभोवतालच्या चांगुलपणाचा आनंद घेणे कठीण झाले आहे थोडा वेळ घ्या आणि श्वास घ्या तुमचा सोबोवतालच्या गोष्टीची कबुली द्या मला शांती आणि शांततेसाठी विचारा मी तुमच्या बरोबर आहे अरे बाळा मी तुझ्यावर प्रेम करतो उद्या तुम्हाला विश्वाकडून एक अद्भुत अनपेक्षित आशीर्वाद मिळेल संकेत आणि प्रकटीकरणासाठी तयार राहा तुम्ही हा संदेश योगायोगाने वाचत नाही तुम्ही हे वाचत आहात कारण ते तुमच्यासाठी आहे तुम्ही नशीबवान आहात तुझ्या नशिबात नाही तेही मी तुला मिळवून देईन बाळांनो मी तुमच्यासाठी काम करायला सुरुवात करत आहे अनपेक्षित यश चांगली बातमी आणि चमत्कारांसाठी सज्ज व्हा आशीर्वाद येत आहेत पुढील एक महिन्यात तुम्हाला प्रेम पैसा आणि आरोग्य या बाबतीत खूप आनंद मिळेल देव म्हणतो मला फक्त तुम्हाला सांगायचे आहे की तुम्ही आश्चर्यचकित आहात आणि मी तुमच्यासाठी सर्व काही कार्य करत आहे कारण तुम्ही एका अद्भुत जीवनासाठी पात्र आहात तुम्ही सहमत असाल तर तुमची इच्छा कमेंट करा मोठे बदल पुढे आहेत सर्व काही आपल्या सर्वोच्च चांगल्यासाठी होत आहे मोठ्या स्वप्नांसाठी तयार व्हा गोष्टी रोमांचक होत आहेत तुमचा विश्वास असल्यास होय टाईप करा देव म्हणतो जीवन हा सुखदुःखाचा प्रवास आहे जर तुम्ही दुःखी असाल तर धीर धरा कारण पुढे एक चांगला दिवस आहे अरे बाळा मी तुझ्यावर प्रेम करतो देवाला अशक्य असे काहीच नाही विश्वास सर्व काही शक्य करते तुम्ही हे योगायोगाने वाचत नाही आहात हे तुमचे कन्फर्मेशन आहे सर्व काही ठीक होणार आहे देवाता आता तुमच्यासाठी मार्ग तयार करत आहे तुमचा देवावर विश्वास असेल तर होय टाईप करा देव म्हणतो बाळा मी तु तुझी प्रार्थना ऐकली तुम्ही ज्या उपायांसाठी प्रार्थना केली होती ते मी तुम्हाला पाठवत आहे तुमचे जीवन इतके अद्भुत होईल तुम्हाला नेहमीपेक्षा उंच उडण्यासाठी पंख वाढतील प्रेम तुम्हाला अक्षरशः बरे करेल तुम्हाला एक नवीन आणि ताजी ऊर्जा मिळेल सहमत असाल तर लव्ह यू गॉड टाईप करा देव म्हणतो धीर धरा माझे टायमिंग परफेक्ट आहे देव म्हणतो माझ्यावर विश्वास ठेव एक दिवस तू माझ्यावरील विश्वास गमावला नाहीस याचा तुला अभिमान वाटेल मी तुला निराश करणार नाही तुम्हाला सध्या जाणवत असलेली वेदना ही येत असलेल्या आनंद आणि समाधानाच्या तुलनेत काहीच नाही तू यशस्वी होईपर्यंत मी तुला धीट करीन रडू नकोस अतिविचार करू नका ताण घेऊ नकोस परमेश्वर पुढील चोवीस तासामध्ये तुम्हाला एक शक्तिशाली आशीर्वाद देण्याचा कट रचत आहे तुम्ही तयार असाल तर स्वामी आई मी तुझा बाळ आहे कमेंट करा प्रकाशात देवावर विश्वास ठेवणे म्हणजेच काहीच नाही तर अंधारात त्याच्यावर विश्वास ठेवणे म्हणजे विश्वास जर तुम्ही तुमचे पाय हलवण्यास तयार नसाल तर देवाला तुमच्या पावलांचे मार्गदर्शन करण्यास सांगू नका तुम्ही सहमत असाल तर आत्ताच हा व्हिडिओ लाईक करा भक्तिमार्गाच्या एका विशिष्ट टप्प्यावर भक्ताला भगवंताच्या रूपात समाधान मिळते आणि दुसऱ्या टप्प्यावर त्याशिवाय भगवंतात समाधान मिळते अपघाताने काहीच होत नाही देव तुम्हाला मोठ्या गोष्टींसाठी तयार करत आहे तुम्ही सहमत असाल तर गॉड इज ग्रेट कमेंट करा देव म्हणतो जर तुम्ही हे वाचत असाल तर हे स्पष्ट लक्षण आहे की तुमच्यासोबत काही प्रकारचे चमत्कार घडतील या आठवड्यात तुम्ही काहीतरी प्रकट कराल ज्याची तुम्ही वाट पाहत होतात तुम्ही तयार असाल तर होय कमेंट करा श्री स्वामी समर्थ स्वामी तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करू देत तुमची प्रत्येक दुःखातून सुटका करून नेहमी तुम्हाला आनंदात सुखात आणि हसत खेळ ठेवू देत ही स्वामी चरणी मनापासून प्रार्थना श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ धन्यवाद